नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर बऱ्याच शेतकऱ्यांची इच्छा होती की जे बटन स्टार्ट आहे किंवा ज्यांचे मशीन बटन स्टार्ट नाही आहेत त्यांना 10-10 हजार 15-15 हजार खर्च करावा लागतो, कारण हे व्हील बदलावं लागतं. तर त्यांच्यासाठी खूप खर्च होतो. तर ते म्हणले की शॉर्टकटमध्ये बटन स्टार्ट पाहिजे. तर हे आपण मॅन्युअल रिकॉईल स्टार्टर आणलेलं आहे, पाहू शकता. हे त्याला नुसतं तुम्ही हँडल मारायचंय आणि इथं तुम्हाला एक लिव्हर येणार, लिव्हर सोडलं की मशीन चालू होणार आहे. तर लगेच आपण टेस्ट ट्रायल करू. लगेच हे खोलतो. आपलं जुनं जे रस्सीचं रिकॉईल आहे त्याला रस्सी वडावं लागते सारखं प्रत्येक वेळेस, ह्याला वडायची गरज नाही. नुसतं एकदा हँडल मारायचं आणि लॉक लिव्हर सोडून द्यायचं आपलं. हे आपलं जुनं स्टार्टर आहे, रिकॉईल मॅन्युअल. पाहू शकता हे खूप जड आहे मरणाचं. हे स्टार्टर आपण जोडलेलं आहे, पाहू शकता एकदम पॅक जोडलेलं आहे, नट आवळून घेतलेले आहेत. हे आपलं इथं हँडल आहे हे, आणि हे जे आपलं केबल आहे ते आपण जोडून घेऊ मागं. तर आपण जोडलेलं आहे 9 HP ला, आपलं घरचं मशीन आहे त्यामुळे आपण त्याला जोडलेलं आहे मॅन्युअल स्टार्टर. एकदा फिरून बघू, चालू करून बघू होतंय का. तर आपण हे केलेलं आहे, त्याचं पूर्ण फिरवलेलं आहे ते. तर आपलं इथं लिव्हर आहे इथं माग बॅक साईडला पाहू शकता, घोडा टाकू खाली. मी सोडतो, लगेच मशीन चालू होईल, बघा तुम्ही. तर पाहू शकता एकदम सक्सेसफुल स्टार्टर आपलं झालेलं आहे. तर हा स्टार्टर जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा स्टार्टरसाठी तुम्ही कॉल करा, सुदर्शन एजन्सीसाठी कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचा स्टार्टर घरी बसल्या ऑनलाईन मागवू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.